दिनांक 12 जून रोजी रात्री 9:30च्या सुमारास जेलरोड मोरेमळा या ठिकाणी राहणाऱ्या रतन उत्तम तांबे, वय 60, राहणार मोरेमळा जेलरोड यांनी किरकोळ भांडणाची कुरापत काढून शिवीगाळ तसंच मारहाण करण्यात आली. या घटनेत त्यांच्या पत्नीलाही मारहाण झाली आहे. घटनेची माहिती अशी की तांबे यांच्या घराशेजारी राहणारा आरोपी योसेफ गोकुळ पारेख, वय 40 वर्ष, राहणार मोरेमळा यानं जखमी रतन तांबे यांना डोक्यात दगड घालून गंभीर दुखापत केली. तसंच त्यांची मोटरसायकल व घराची तोडफोड करून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान, नासधूस केली. तांबे यांच्या कुटुंबास योसेफ गोकुळ पारेख हा नेहमीच त्रास देत असतो. आमच्या कुटुंबास काही झाल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार योसेफ पारेख असून त्याच्यावर पोलीस प्रशासनानं कठोर कारवाई करावी, अशी मागणी रतन तांबे, छाया तांबे, रिबिका पारेख यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
रतन तांबे आणि काल आमच्या शेजारच्या व्यक्तीसोबत आमचे भांडणं झाले. योसेफ पारेख यांनी आमचे भांडणं केले आमच्यासोबत आणि मुलांवरून झाले भांडणं आणि ते नेहमी हा आमच्यासोबत भांडणं करत राहतो. जाग्यावरून देखील आमच्या संग भांडणं करत राहतो. त्यांनी आमची इतकी तोडफोड केली, त्यांनी आमच्या घराचा गेट तोडला, गाडी देखील तोडली, काचा देखील तोडले त्यांनी आणि काहीच झालं नाही. त्यांनी नाही का लहान लेकरांवरून त्यांनी आमच्यासोबत भांडणं केली आणि माझ्या पप्पाला वीट लागली. माझे पप्पा ऍडमिट आहे, त्यांना टाके पडलेले आहे आणि ते ऍडमिट आहे. मी पोलिसांना एवढीच विनंती करते का त्याला चांगली चांगली त्याला सजा द्यावा आणि कारवाई करावा, हीच विनंती करते मी. माझ्या आईला पण खूप लागलेलं आहे आणि आम्हाला काही झालं तर हा जिम्मेदार राही.
जिम्मेदार आहे. आणि त्याच्याशी मी आजारी पेशंट आहे आणि तिचं डायलिसिस चालू आहे. ती आधी बीपीची पण पेशंट आहे. उद्या जर असं कमी तिला किंवा माझ्या पप्पांना झालं तर हा योसेफ पारेख म्हणून त्यालाच पकडला जाणार.
रतोत्तम तांबे, राहणार मोठं मोरेमाळ्यामध्ये, शेजारच्या राहते घरी शेजार राहतात आणि योसेफ पारेख आणि ते काही कुरमत भांडणाचं काही कुरपत काढतो पोरावरून कशावरून बी आणि ते गेट तोडलं आणि ते पोरानं झगडं करून आणि गेट तोडलं आणि गाडी तोडली, गेट फेकून दिलं साईडला, गाडी तोडून परत खिडकीवर दगड मारले आणि माझ्या डोकं काय धारतात काही वस्तू तिथे मारली, मला समजलं नाही काय मारलं काय नाही. आणि प्रश्न जायला ते कार्य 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 काय करावं, कार्य करावं. पोलिसांची माझी विनंती आहे, पोलीस लोकांनी माझी कठोर विनंती आहे की यांनी कार्य करावं, वर कठोर कार्य करावं.
आरोपी नाव आहे यशो पारेख. यांची कठोर काळजी करावी यांनी आणि यांच्या पुढं काय झालं ते ही जबाबदार राहणार हो.
रतन तांबे याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असल्यानं तांबे यांच्यावर बिटको हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. जखमी रतन तांबे यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पुढील तपास सुरू आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.